आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या फवारणीमध्ये आपण पावसाचं थोडं ढगाळ वातावरण असल्यामुळे, पावसाची शक्यता असल्यामुळे जे स्टिकरचा वापर करत असतो त्याच्यामध्ये वेगवेगळे स्टिकर आपण वेगवेगळ्या कंपनीचे वापरत असतो. परंतु त्याच्यामध्ये एक अडचण अशी येते की स्टिकरचं प्रमाण हे प्रतिपंपासाठी कमी असतं आणि बऱ्याचशा प्रोडक्टमध्ये त्याच्यामध्ये प्रमाणासाठी आपल्याला कमी जास्त प्रमाण हे आपलं प्रतिपंप या ठिकाणी होतं, कारण की ते मोजण्यासाठी थोडं 5 mlचं प्रमाण असल्यामुळे त्या ठिकाणी थोडी अडचण निर्माण होते. आता हे बघू शकता, हे वनिता ॲग्रोचं या ठिकाणी हे कंपनीचं तुम्ही घेऊ शकता की ज्याच्यामध्ये आपल्याला प्रतिपंपासाठी जेवढं लागणार आहे तेवढं माप घेण्यासाठी, प्रमाण घेण्यासाठी जर व्यवस्थित सोय केलेली असेल तरच ते टॉनिकचा वापर, औषधाचा वापर आपल्याला करायचा आहे, म्हणजे स्टिकरचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, याला पुश केल्यानंतर अतिशय त्या ठिकाणी योग्य प्रमाण येतं, वरी बघू शकता. आणि याची 100 mlची ही बॉटल आहे आणि प्रतिपंपासाठी याचा रिकमेंडेड डोस फक्त 1.5 ते 2च ml या ठिकाणी आपल्या औषधासोबत आहे. तर अतिशय चांगला आहे आणि 100 mlमध्ये आपल्याला 50 पंप याचे होणार आहेत, 15 लिटरचे 50 पंप या ठिकाणी आपले होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याची जी किंमत आहे ती आपल्या मार्केटमध्ये 225 रुपयाला आपल्याला हे 100 ml पडलेलं आहे. म्हणजे प्रतिपंप 5 रुपयापेक्षाही कमी आपल्याला याचा डोस पडत आहे. आणि तुम्ही कोणत्याही कंपनीचं त्या ठिकाणी वापरू शकता. फक्त आपल्याला फवारणीमध्ये प्रतिपंप जर आपण औषध कालवणार असाल, टाकणार असाल तर निश्चितच आपल्याला प्रतिपंपासाठी जे माप आहे ते माप या ठिकाणी बरोबर असणं आणि जितकं आपल्याला सोपं होईल तितकं त्या ठिकाणी सोपं ज्या ज्या प्रोडक्टनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे तीच आपण या ठिकाणी वापरली पाहिजे. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यासोबत आता जे घटक घेतलेला आहे तो देखील आपण पुढील व्हिडिओ.